ध्यानासाठी वेळ काढा, कारण आयुष्य तुमचं आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण म्हणतात ध्यान करायचंय, मेडिटेशन करायचंय, पण वेळच मिळत नाही. पण हे खरं आहे का? वेळ तर आपल्याकडेच आहे. तर बघा, वेळ मिळत नसतो, वेळ काढावा लागतो. ध्यान हे फक्त डोळे बंद करून बसणं नाहीये, तर स्वतःची नव्याने ओळख करून घेणं आहे. ध्यानाने मन शांत होतं, आरोग्य सुधारतं, एकाग्रता वाढते, नातेसंबंध सुधारतात आणि स्वतःला ओळखण्याची एक संधी आपल्याला मिळते. म्हणूनच म्हटलं जातं की स्वतःला ओळख ओळखण्याचा सर्वोत्तम मार्ग काय असेल तर तो आहे ध्यान. या ध्यानासाठी वेळ हा आपल्याला काढावा लागतो. आपला प्राधान्यक्रम आपल्याला ठरवायला लागतो. ज्याला स्वतःकडे पोचायचं आहे, स्वतःला जाणून घ्यायचं असेल, तो वेळ शोधतोच आणि ध्यान करतोच. तेव्हा आजपासूनच सुरुवात करा.